मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मित्रांनो, आपण आज आलेलो आहे मित्रांनो समृद्धी महामार्गावरती. तर मित्रांनो, जो आपल्या महाराष्ट्रात समृद्धी महामार्ग बनलेला आहे मुंबई ते नागपूर हे अंतर कमी करण्यासाठी. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही या ठिकाणी दोन्ही बाजूनी तुम्हाला जे पाठीमागं माझ्या डोंगर आहे आणि मित्रांनो, या डोंगराला कापून हा समृद्धी महामार्ग बनवलेला आहे. मित्रांनो, त्याची हाईट उंची बघू शकता तुम्ही किती उंच आहे, कारण हा पूर्ण डोंगर जमीन लेवल या रोडवरला मित्रांनो त्याची म्हणजे जमिनी लेवल करून मित्रांनो दोन्ही साईडचा डोंगर कापून या ठिकाणी हा रस्ता म्हणजेच आपला समृद्धी महामार्ग. आणि मित्रांनो, आम्ही सध्या आहे जळगाव रोडवरून आम्ही नुकताच आपला समृद्धी महामार्ग या ठिकाणी जॉईन करत आहे. आणि आम्ही आता मित्रांनो समोर नाशिक, त्र्यंबकेश्वर आणि हरिहरगड या ठिकाणी जाणार आहोत. आणि मित्रांनो, तुम्हालाही शुभेच्छा. मित्रांनो, अशा ठिकाणी तुम्ही येत जा, पाहत जा आणि घराबाहेर पडत जा. महाराष्ट्र कसा आहे आणि आपल्या महाराष्ट्रात सध्या काय काय चालू आहे मित्रांनो, कसं चालू आहे हे सगळं आपल्या डोळ्याने आल्या जीवनात तुम्ही बघत जा. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि मित्रांनो आमचे समोरचेही व्हिडिओ तुम्ही बघत जा. आज तुम्हाला मित्रांनो सर्व काही व्हिडिओ आपण ज्या ज्या पॉईंटला जाऊ त्या ठिकाणचे आम्ही तुम्हाला आमच्या जसे आमच्या प्रयत्नांना जे होईल ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू. आणि आपल्या चॅनलला मित्रांनो तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब, बेल लाईक करायला विसरू नका. मित्रांनो, चला भेटूया पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर आता आम्हाला या ठिकाणाहून जायचं आहे हरिहरगड, त्र्यंबकेश्वर. आणि जय शिवराय, जय महाराष्ट्र.